वैजापूर शहरातील मुरारी पार्क येथील एका इमारतीत चोरट्यांनी शिरून दोन लॅपटॉप आणि किराणा साहित्य लंपास केल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शहरातील मुरारी पार्क परिसरात रजुभाऊ बसवेकर यांची इमारत आहे. या इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरवर किराणा सामानाचे गोडाऊन आहे व पहिल्या मजल्यावर घर आहे. तर त्यांचा मुलगा राहुल हा कॅपजेमिनी या कंपनीत घरूनच ऑनलाईन काम करतो. बुधवारी रात्री बसवेकर हे कुटुंबियांसह झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्यांना गोडाऊनचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी तपासणी केली असता त्यांना गोडाऊनमध्ये असलेले किराणा साहित्य कमी दिसले, तर राहुलचे दोन महागडे लॅपटॉपही लंपास झाल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती त्यांनी वैजापूर पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे ज्ञानेश्वर शिंदे यांनी घटनास्थळी जात पाहणी केली. बसवेकर कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत चोरट्यांनी 5 लाखाहून अधिकचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक वरकसे, वैजापूर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.